नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इफको कंपनीमध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये तुम्हाला कायमस्वरूपी या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. अर्थातच या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत त्या ट्रेनी पदासाठी जा-, जागा निघालेल्या आहेत. जर का तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ह्या ज्या जागा निघालेल्या आहेत त्या इफको अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. Application for agriculture graduate trainee या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्या पूर्णपणे ट्रेनी पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. त्या कोणत्याही गव्हर्नमेंटच्या जागा नाहीयेत, तर कोऑपरेटिव्ह संस्थेमध्ये या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी मिळणार आहे. तर ह्या जागा आहेत या ट्रेनी पदासाठी आहे. ट्रेनी पद हे या ठिकाणी एक वर्षाचा कालावधी असणार आहे या ठिकाणी ट्रेनीचा, पण त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. क्वालिफिकेशन काय सांगितलेलं आहे त्यांनी, फोर इयर्सचं तुमचं बी एस सी ॲग्रिकल्चर झालेलं असेल डिग्री तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर या ठिकाणी जनरल आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल, जर तुम्हाला साठ टक्के मार्क्स असतील तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर एस सी एस टी असाल तुम्ही तर या ठिकाणी पंचावन्न टक्के तुम्हाला मार्क्स असणं या ठिकाणी गरजेचं असणार आहे. तर ह्या काही गोष्टी क्वालिफिकेशनच्या या त्यांनी दिलेल्या आहेत. या ठिकाणी एज लिमिट या ठिकाणी तीस वर्ष दिलेला आहे. रिलॅक्झेशन सुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी पाच वर्ष S C S T category आणि तीन वर्ष ओबीसी कॅटेगरीसाठी या ठिकाणी एज लिमिट दिलेला आहे. लोकेशन तुम्हाला या ठिकाणी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. नॉलेज ऑफ लँग्वेज या ठिकाणी तुम्हाला हे लोकल लँग्वेज सुद्धा येणं गरजेचं असणार आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी येणं आवश्यक असणार आहे. ट्रेनिंग पिरियड या ठिकाणी दिलेला आहे, एक वर्षाचा ट्रेनिंग पिरियड असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर सॅलरी तुम्हाला किती दिली जाणार आहे, ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी ट्रेनिंग पिरियडमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी स्टायपंड हा तेहतीस हजार तुम्हाला या ठिकाणी पर मंथ सॅलरी दिली जाणार आहे, स्टायपंड दिला जाणार आहे. आफ्टर ट्रेनिंग पिरियड तुम्हाला या ठिकाणी सदोतीस हजार ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता सत्तर हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे, जे की खरंच खूप उत्तम सॅलरी आहे. नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे जर का तुम्ही या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल. आणि जर का तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन नसेल तर ज्यांचं ॲग्रिकल्चर झालेलं आहे अशा मुलांपर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना चांगल्या पगाराची या ठिकाणी नोकरीही मिळू शकणार आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे तर या ठिकाणी प्रीलियम्स एक्झाम घेतली जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड या ठिकाणी पेपर असणार आहे तुमचा, ऑनलाईन पेपर असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे.
तर या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत त्या किती निघालेल्या आहेत असं काही त्यांनी मेन्शन केलेलं नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी फीज आहे की नाही ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी Notification मध्ये मेन्शन केलेलं नाहीये. त्याचबरोबर या ठिकाणी मेडिकल एक्झामिनेशन तुमची घेतली जाणार आहे. त्याचबरोबर how to apply त्यांनी सांगितलेलं आहे. पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. फॉर्म भरण्याची शेवटची जी दिनांक आहे ती पंधरा मार्च दोन हजार पंचवीस आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ही डिटेल माहिती बघून या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.